वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नाशिक सातपूर येथील महाराष्ट्र कामगार कल्याण भवनचा बहात्तरावा वर्धापन दिवस संगीतमय वातावरणात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. नाशिक सातपूरमधील महाराष्ट्र कामगार कल्याण भवनचा बहात्तरावा वर्धापन दिवस सुप्रसिद्ध गायकवृंद महाराष्ट्र माझा संगीत कलाकारांच्या भक्तिगीतांनी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी प्रमुख उपस्थितीत श्रीमती भावना बच्छाव मॅडम, महाराष्ट्र कामगार कल्याण भवन विभागीय आयुक्त महेश सर, शशिकांत पाटोळे, सुरेश लोहार यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून सुरुवात झाली. तसेच महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या आगार क्रमांक एक मधील वाहक कृष्णा गवळी यांची कन्या धनश्री गवळी यांची All India Institute of Medical सायन्सच्या भारतभर झालेल्या स्पर्धा परीक्षेत भारतातून तिने चौथा क्रमांक प्राप्त केल्याबद्दल व औषध निर्माण अधिकारीपदी झारखंड येथे निवड झाली त्याबद्दल तिचा सत्कार भावना बच्छाव मॅडम यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी राजेंद्र नात्रे, पवन देशमुख, योगेश पाटील, संदीप चव्हाण, अनिल बोरसे, भरत बोरसे, विनोद पाटील, निवृत्ती वाहीकर, निलेश वाघ, संदीप पवार, विजय भास्कर चिरोळे, निलेश नात्रे या सर्व संचालक पदाधिकारी यांची उपस्थिती लाभली व यावेळी महाराष्ट्र कामगार कल्याण भवनतर्फे वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियाचे उपसंपादक रमेश गिरी गोसावी यांचे आभार मानले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रमेश गिरी, नाशिक.
बहात्तरावा वर्धापन दिन आता हा अमृत महोत्सवाकडे वाटचाल करत आहे. अशा या कामगार कल्याण मंडळाच्या अत्यंत स्तुतिशील असा उपक्रम दरवर्षीच असतो आणि या कामगार मंडळाचा आणि माझा अत्यंत जुना असा सहयोग आहे. माझ्या दोन्ही पण याच कामगार मंडळाच्या म्हणजे बाळघरामध्ये शिकल्या, कुठे आल्या आणि अनेक उपक्रमामधून या कामगार कल्याण मंडळाच्याच माध्यमातून मला आज महाराष्ट्र शासनाचा गुणवंत कामगार पुरस्कार देखील मिळाला. त्याबद्दल मी यांचे आभार मानतो आणि या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो. आणि इतकं सुंदर असं सुगम संगीत चालू आहे, तर आमचे पण काही कवी मित्र गायक आहेत, कवी आहेत, तर त्यांना देखील ह्या सुगम मंडळ महाराष्ट्र माझा मंडळाने त्यांना समाविष्ट करून घ्या, त्यांच्या कवितांना साथ शृंगार द्यावी अशी विनंती करतो आणि या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो. आणि जाताना माझी एक कविता सादर करतो, कारण कवीला मोह आवडत नाही, त्यामुळे महाराष्ट्रामध्येच आहे, त्यामुळे मी ती कविता सादर करतो. दिल्लीच्या तख्तावर महाराष्ट्र गेला, दिल्लीच्या तख्तावर महाराष्ट्र गेला, मी मराठी मराठीचाच बोलबाला. सर्व शाळांमध्ये गुंजत राहो मराठी, सर्व शाळांमध्ये गुंजत राहो मराठी, शासन दरबारी गरजत राहो मराठी. भाषा आमची संतांची कोमलवाणी, भाषा आमची संतांची कोमलवाणी, करो अधिराज्य विश्वात राहू मराठी. अभिमान असो प्रत्येकाला मी मराठी, अभिमान असो प्रत्येकाला मी मराठी, ना नाचू आनंदा संगे गर्वात राहू मराठी. भारुड कीर्तन अभंग लावणी ओवी, भारुड कीर्तन अभंग लावणी ओवी, ज्ञानोबा तुकोबा होटात राहू मराठी, होटात राहू.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.